मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत महाराष्ट्र शासनाने बहीण माझी लाडकी ही योजना जाहीर केलेली आहे. 28 जून 2024ला ही योजना जाहीर करण्यात आली. त्याच्यामध्ये काल दिनांक 12 जुलै 2024ला 12 मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर हे कोणते बदल आहेत, या कोणत्या अटीशर्ती आहेत, तर याच्या संदर्भामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेलीच आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये जो काही सुधारित GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तर या सुधारित GRमध्ये नवविवाहित महिलांच्या संदर्भात काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर या नवविवाहित महिला ज्या आहेत तर त्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत की त्यांना या योजनेचा लाभ मिळेल का? नवविवाहित महिलेचे नाव रेशन कार्डमध्ये नसेल तर त्या महिलेला योजनेचा लाभ मिळेल का? पतीचे जे काही कागदपत्र आहेत तर ते या माझी बहीण लाडकी योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येतील का? माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी नवविवाहित महिलेला विवाह नोंद दाखला देणं आवश्यक आहे का? असे खूप सारे प्रश्न या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या वेळेला आपण फॉर्म भरायला जातो तर त्यावेळेला आपल्यासमोर येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं घेणार आहोत. नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवविवाहित महिलांच्या संदर्भात सुधारित GRमध्ये काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, कोणते मोठे बदल करण्यात आलेले आहेत, काय खुशखबर आहे नवविवाहित महिलांना, नवविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात की नाही, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जे काही कागदपत्र आहेत तर त्याच्यामध्ये ज्या नवविवाहित मुली आहेत, ज्या नवविवाहित महिला आहेत, तर त्यांच्यासाठी या सुधारित GRमध्ये खूप महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर रेशन कार्ड असणं आवश्यक आहे आणि पात्र लाभार्थी महिला जर असेल, लाभार्थी महिलेचं नाव हे त्या रेशन कार्डमध्ये असणं आवश्यक आहे. आता नवीन लग्न झालेल्या महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला अशी अडचण दिसून येते की या महिलांचं रेशन कार्डमध्ये लगेच नाव घातलं जात नाही. आपल्याकडं रेशन कार्डमधील नाव कमी करणे आणि नवीन नाव रेशन कार्डमध्ये घालणे ही जर प्रोसेस बघितली तर ही खूप वेळ घेणारी प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये कागदपत्र वगैरेंचा सगळी पूर्तता करून हे पूर्ण होणं हे ताबडतोब शक्य नाही आहे. तर शासनालाही ही बाब निदर्शनास आलेली आहे आणि यामुळे या सुधारित GRमध्ये नवविवाहित महिलांच्यासाठी या योजनेचा लाभ मिळण्याची वाट मोकळी करून देण्यात आलेली आहे. नुकतंच लग्न झालेल्या जर महिलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तिच्याकडे विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या नवीन लग्न झालेल्या महिलांकडे त्यांच्या विवाह नोंदीचा दाखला आहे तर त्या महिलांना या विवाह नोंदीच्या दाखल्यासोबत जर आपल्या पतीचे रेशन कार्ड जोडले तर त्यांना वेगळ्या उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडणार नाही. सुधारित GR प्रमाणे स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच घालणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर नवीन लग्न झालेल्या मुलींची जर रेशन कार्डमध्ये नावं नसतील तरीसुद्धा त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणून जोडता येणार आहे, जेणेकरून कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये. आपण अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.